हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुळदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, प्रभावती षष्टी संवत्सरानामध्ये विश्वावसु नाम सहस्र, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष शुक्ल. मित्रांनो, तिथी मित्रांनो आजची तृतीया तिथी आहे. सकाळी सात वाजून सात मिनिटांनंतर चतुर्थी तिथीला सुरुवात होईल. वार गुरुवार आहे. नक्षत्र मित्रांनो स्वाती नक्षत्र आहे. रात्री सात वाजून नऊ मिनिटांनंतर विशाखा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वैधृती योग आहे. रात्री नऊ वाजून चोपन्न मिनिटांनंतर विष्कंभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी सात वाजून सात मिनिटांनंतर वनिष्करणाला सुरुवात होईल आणि रात्री आठ वाजून एकोणावीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र तूळ राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. तर हा साडेसातीचा त्रास आपल्याला होणार किंवा नाही होणार याविषयी आपल्याला ज्योतिषीच चांगले समजावून सांगू शकतो. मित्रांनो, त्रास होणार असेल तरच आपल्याला शनी महाराजांची सेवा करायची, अन्यथा सेवा करण्याची गरज नाही. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे. सूर्योदय सकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांनी आहे, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून एकतीस मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, आता गोचर ग्रहांची सद्यस्थिती जाणून घेऊया. अस्तंगत ग्रहामध्ये बुध ग्रह तीन सप्टेंबर पासून वक्री अस्तंगत झालेला आहे, तो तीस सप्टेंबर पर्यंत तसाच असणार आहे. वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह हा तेरा जुलै पासून वक्री झालेला आहे, तो अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत वक्रीच असणार आहे. तेव्हा हे दोन्ही ग्रह आपल्याला जन्मकुंडलीच्या हिशोबाने काय फळे देतील हे ज्योतिषीच आपल्याला सांगू शकतो. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हरोम शिव शिव शंभो राज्ञ प्रवर्तमान सत्य ब्राह्मण द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावती षष्टी सहस्रामध्ये विश्वासू नाम सहस्रे दक्षिण आईने शरद ऋतू अश्विन मासे शुक्ल पक्षे बृहस्पती वासरे स्वाती नक्षत्रे वैधृती योगे गरज करणे तृतीया शुभतीत वीरगोत्रात उत्पन्न वेंकटप्पा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सात वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे आणि यानंतरचा जो बदल असणार आहे तो तिथीमध्ये चतुर्थी आणि कर्णामध्ये वणीच करण ला सुरुवात होईल. मित्रांनो, याही संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती रात्री सात वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. मित्रांनो, आपल्या तळहातावर जे काही संकल्पाचे पाणी ते आपण समोरच्या तांबीत सोडून घ्या मित्रांनो. मित्रांनो, यानंतर मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधीं त्यांचे मुहूर्तकाळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वप्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दिनांक एक दोन आठ अकरा बारा सोळा आणि सतरा. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिलाय दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दिनांक दोन आठ आणि बारा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिलाय दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दिनांक दोन चार आठ आणि बारा. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिलाय ऑक्टोबर दिनांक दोन आठ बारा आणि पंधरा. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिला दिनांक सत्तावीस एकोणतीस ऑक्टोबर दिनांक दोन चार आठ बारा आणि तेरा. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात देखील पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी मार्गशीर्ष मासाशिवाय मुहूर्त नाही. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन पायाभरणी करण्यासाठी कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर आपण देवी मातांची, भगवान विष्णूची किंवा यांच्या अवतारांची प्राणप्रतिष्ठा आपण विधिवत पंडिताच्या माध्यमातून देवकाळामध्ये करू शकता, घरी किंवा मंदिरामध्ये. मित्रांनो, घरी करणार असेल तर एक नियम लक्षात घ्या मित्रांनो की प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून या देवतांवर संबंधित देवतांचा अभिषेक घ्यावा लागतो मित्रांनो, तरच अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती ह्या जागृत असतात. अन्यथा यांना एक दिवस खंडित मानले जाते आणि त्यांचे विसर्जन देखील करावे लागते मित्रांनो. त्यामुळे आपल्याला हे धर्माचरण जमत असेल तरच आपण नवीन मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी, देवी माता किंवा भगवान विष्णू किंवा यांच्या अवतारांची. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा, पंचकधारकास संपर्क साधावा आणि मगच आपण आपल्या जन्मकुंडलीच्या हिशोबाने आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून यापेक्षा वेगळा असा नियम, वेगळा असा मुहूर्त आपण काढू नका, करू नका. कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये विनायक चतुर्थी आहे मित्रांनो. जे या व्रताचे आचरण करत असेल त्यांनी उद्याचा उपवास करायचा आहे मित्रांनो. यासाठीचा माझा स्वतंत्र व्हिडिओ असेल तो आपण पाहू शकता मित्रांनो, नियमांसाठी, पूजेसाठी. चतुर्थी श्राद्ध कर्म देखील आहे. आपले आई किंवा वडील आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असतील या तिथीवर तरच आपण आपल्या राहत्या घरी किंवा तीर्थक्षेत्री श्राद्ध कर्म करायचे आहे. पंडिताच्या माध्यमातून विधिवत करायचे आणि अपराह्न काळात करायचे आहे. तेव्हाच आपले पितरसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री आठ वाजून एकोणावीस मिनिटांनंतर भद्रा योगाला सुरुवात होत आहे. या भद्राचा स्वामी जो आहे तो राहू आहे. त्यामुळे आपण या वेळेनंतर शक्यतो आपली महत्वाची विशेष अशी कामे हाती घेऊ नका, कारण ती तडीस जातील, पूर्ण होतील याची काहीच खात्री नाही मित्रांनो. कारण राहू हा कामे बिघडवणारा ग्रह आहे मित्रांनो. तेव्हा इतर वेळेत करा आपली महत्वाची कामे असतील तर, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती करता येईल. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो दुपारी दीड ते तीन वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळात देखील राहू अत्यंत प्रभावित असल्यामुळे तो आपल्या कामांना हमखास बिघडवणार मित्रांनो. तेव्हा आपण या दीड तासाच्या काळात महत्वाची किंवा विशेष कामे करू नका. जे रेग्युलर आहे तीच कामे करा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला त्रास होणार नाही, आपल्या कामांमध्ये आपल्याला अपयश प्राप्त होणार नाही. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.